आपण सर्वच देवाची मनोभावे पूजा करतो, व्रत करतो, उपवास करतो आणि तरी देखील आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. त्यावेळेला आपण देवालाच म्हणतो की हे देवा, मी तुझी व्रत हे पूर्ण निष्ठेने आणि श्रद्धेने केले, तरी देखील मला याचे फळ का मिळत नाही, का माझी इतकी परीक्षा घेतो, असे आपण नेहमी म्हणत असतो. तर हा व्हिडिओ तुम्ही पहा, कारण संकष्टी चतुर्थीचे व्रत हे बरेचसे जण करतात आणि संकटमुक्त होण्याऐवजी त्यांचे संकट हे जशास तसे असतात. त्यावेळेला प्रत्येकजण गणपती बाप्पाला म्हणत असतो की हे गणपती बाप्पा, हे विघ्नहर्ता, माझे विघ्न का हरत नाही आहेस? तर त्यामागे देखील काही कारण आहे, कारण कोणतेही व्रत करत असताना काही नियम आहेत, ते नियम पाळूनच आपण ते व्रत करायला हवे. तर आता बरेचसे लोक ही एक चूक करतात जी की केल्यामुळे आपल्याला संकष्टी चतुर्थी या व्रताचे फळ हे मिळत नाही. तर ती कोणती चूक आहे, ती चूक काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गणपती बाप्पा मोरया, ओम गणगणपतये नमः. तर प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येत असतात, एक असते संकष्टी चतुर्थी आणि एक असते ती विनायक चतुर्थी. तर बरेचसे जण संकष्टी चतुर्थीचे व्रत हे करतात. असे म्हणतात की संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या भक्तांचे दुःख संकट हे गणपती बाप्पा स्वतः हरण करत असतात. तर आता बरेचसे जण असे आहेत जे की हे व्रत करतात तरी देखील त्यांना या व्रताचे फळ मिळत नाही. तर तुमची कुठे ना कुठे ही एक चूक होत असणार आहे. तर ही चूक काय आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता तुम्ही लक्ष देऊन ऐका की ती कोणती एक चूक आहे जी की तुम्ही करत आहात, ज्यामुळे तुम्हाला या व्रताचे फळ हे मिळत नाही. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी असे म्हणतात की सकाळी लवकर उठून पूजा अर्चना करून, म्हणजेच गणपती बाप्पांना जलाभिषेक दुधाभिषेक घालून गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य गुळ खोबरे दाखवून त्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळी गणपती बाप्पांची पूजा करण्याच्या आधी आपल्याला चंद्राची पूजा करायची असते, तरच आपल्याला या व्रताचे फळ मिळत असते. शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाला पूजा करणे, चंद्राची पूजा करणे, चंद्राला अर्घ्य देणे, त्याची पूजा करणे व त्याला प्रार्थना करणे खूप महत्त्वाचे असते, तरच तुम्हाला संकष्टी चतुर्थी केल्याचे फळ हे मिळत असते. आता बरेचसे जण काय करतात, चतुर्थीच्या दिवशी फक्त गणपती बाप्पांची पूजा करतात आणि रात्र झाली की उपवास सोडून घेतात. परंतु ही चूक तुम्हाला खूप महागात पडत आहे. या एका चुकीमुळेच तुम्हाला संपूर्ण व्रताचे फळ हे मिळत नाही. संकष्टी चतुर्थीचे हे व्रत आपण गणपती बाप्पांना आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी केलेली एक प्रार्थना असते. त्याचबरोबर ही चतुर्थी म्हणजेच प्रत्येक महिन्यामध्ये येणारी संकष्टी चतुर्थीचे व्रत आपण दिवसभर या दिवशी फलाहार किंवा मग साबुदाणा खिचडी खाऊ शकतो. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे जे काही दूध चहा आहे ते देखील पिऊन कोणी कोणी हे व्रत करतात आणि रात्री चंद्रोदय झाल्याच्यानंतर चंद्राची पूजा करून त्यानंतर गणपती बाप्पा पूजा करून हा उपवास सोडत असतात. तर आता बरेचसे जण असे करतात की पूर्ण दिवसभर उपवास करतात, व्रत करतात, परंतु रात्री चंद्र उदय होईपर्यंत त्यांना वाट पाहवत नाही. ते काय करतात, गणपती बाप्पांची पूजा केली की लगेच उपवास सोडून घेतात. परंतु काही काही जागेमध्ये किंवा काही काही फ्लॅट सिस्टीमच्या घरांमध्ये व अपार्टमेंटमध्ये छतावरून किंवा बाल्कनीमधून चंद्रदर्शन होत नाही. त्यामुळे बरेचसे जण चंद्रोदयाच्या टाईमपर्यंत, म्हणजे जो कॅलेंडरवर चंद्रोदयाचा टाईम दिलेला असतो तोपर्यंत आपण थांबायचे असते. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करतो त्याच जागेवर रांगोळीने चंद्राचे प्रतिमा काढून तुम्ही त्याची पूजा करून त्याची आरती करून गणपती बाप्पांची व चंद्राची आरती करून नंतर तुम्ही जर हा उपवास सोडला तरीही चालतो. म्हणजेच तुमचा जो प्रश्न आहे की आमच्या घरामधून किंवा बाल्कनीमधून चंद्रदर्शन होत नाही तर आम्ही उपवास कसा सोडावा, चंद्राचे दर्शन न घेता जर हे व्रत पूर्ण होत नसेल तर मग आम्ही काय करावे, तर त्यावर हा उपाय आहे की तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती जिथे आहे तिथे रांगोळीने चंद्राची प्रतिकृती काढून त्याची पूजा केली, त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा केली आणि उपवास सोडला तर नक्कीच तुम्हाला ह्या व्रताचे फळ हे मिळू शकते. तर आशा करते तुम्हाला या व्हिडिओमधून आवश्यक आणि उपयुक्त अशी माहिती मिळाली असेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप आभार आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, कारण गणपती बाप्पा तुमच्यावर कृपा नक्कीच करतील. आणि पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.